राष्ट्रवादी सॉरी भारतीय जनता पार्टीमध्ये आपला काल प्रवेश झाला आहे. आपण प्रभाग क्रमांक बावीसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पॅनल प्रमुख म्हणून आपल्याकडे पाहत होता, तर आपली उमेदवारी जाहीर जाहीर करण्यात आली होती. नेमकं राष्ट्रवादीमध्ये आपली काय नाराजी होती?
अ, नाराजी असण्यामागचं कारण अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे अ, अ, माझ्या सर्वोच्च स्थानी होते, परंतु स्थानिक पातळीवर जी सातत्याने माझ्या बाबतीत कुरघोडी केली जात होती. मी गेले दहा वर्ष या ठिकाणी या काळेवाडी परिसरातून, ज्या काळेवाडी परिसरातील माईबाप जनतेने मला अ, गेले दहा वर्ष निवडून दिलं, त्या जनतेचं जे काही अ, कामं आहेत, कामं सातत्याने या काळेवाडीकरांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून मी काल भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. यासाठी स्वर्गीय लक्ष्मणराव जगताप हे ॲक्च्युली माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवातच अ, आदरणीय कैलासवासी लक्ष्मणराव जगताप यांच्या माध्यमातून झाली आणि सातत्याने त्यांचा असा प्रयत्न होता की मी त्यांच्याबरोबर राहावं, परंतु अ, राजकीय बदलती स्थन स्थित्यंतर आणि त्यामुळं त्यांना मला त्या ठिकाणी काही कारणामुळं न्याय देता आला नाही. परंतु त्यांचं हे स्वप्न अ, पूर्ण करण्याच्या दृष्टीने आणि आदरणीय आत्ताचे जे आमदार आहेत आदरणीय शंकरभाऊ जगताप हे निवडून आल्यानंतर त्यांनी या काळेवाडी परिसरात एक कधी नव्हे ते जवळजवळ शंभर कोटीचं बजेट या ठिकाणी दिलं. खऱ्या अर्थानं काळेवाडीचा चेहरामोहरा बदलण्यासाठी म्हणून मी भाजपमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि माझा आदरणीय शंकरभाऊ जगताप यांच्यावर प्रचंड विश्वास आहे की ते येणाऱ्या काळामध्ये देखील काळेवाडीला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी देतील आणि या काळेवाडीकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ते मदत करतील. आणि आपण पाहतोय की अ, संपूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा रस्ते असतील, गार्डन असतील, हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु काळेवाडी सातत्याने दुर्लक्षित राहिलेली आहे. या काळेवाडी परिसरातून जवळजवळ माझ्या अंदाजे दीडशे कोटीचा टॅक्स जातो, परंतु त्या मानाने आम्हाला बजेट देखील मिळत नव्हतं. म्हणून मी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि आदरणीय शंकरभाऊ जगताप या काळेवाडीकरांचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण करतील अशी मला त्या ठिकाणी खात्री आहे.
पण ही चाहूल मला वाटतं एका विधान विधानसभेच्या निवडणुकीनंतर अं, चिंचवड चिंचवडमध्ये जगताप पॅटर्न आणि काळेवाडीमध्ये नढे पॅटर्न, तेव्हापासूनच ही चाहूल अं, ओढ होते का बीजेपीकडे जाण्याची जास्त?
नाही, आपण जर पाहिलं तर ज्या ज्या वेळेस आमचा नढे परिवार असेल आणि माझा मित्र परिवार असेल, आम्ही ज्या ज्या उमेदवाराचं या ठिकाणी काम केलं त्याला लीडच या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. तुम्ही अगदी पार्थ पवारांचं जरी उदाहरण घेतलं तर संपूर्ण चिंचवड विधानसभेत केवळ पार्थदादांना या ठिकाणी लीड होतं. त्यानंतर आदरणीय राहुल कलाटे हे ज्यावेळेस बॅट या चिन्हावर लढले त्यांना देखील आम्ही या ठिकाणाहून लीड दिलं. त्यानंतर बाय इलेक्शन झाली, नाना काटेंना देखील संपूर्ण चिंचवड विधानसभेतनं केवळ काळेवाडी परिसरातूनच लीड होतं. आणि आत्ता ज्यावेळेस शंकर भाऊ आले त्यावेळेस आम्ही संपूर्ण परिवाराने एक होऊन, सर्व मित्र परिवाराने एक होऊन त्या ठिकाणी त्यांचं एक दिलाने काम केलं आणि जवळजवळ सात हजाराचं लीड आम्ही त्या त्यांना या ठिकाणी दिलं आणि त्यांनी देखील त्याची परतफेड निधी देऊन आम्हाला त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच काळेवाडीच्या केवळ विकासाच्या दृष्टीने मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
आमदारांचा काही शब्द दिलाय का? आमदारांनी काही शब्द दिलाय का तुम्हाला?
नाही, कुठल्याही अटी शर्ती नाही. मी पुन्हा एकदा तुम्हाला एक अतिशय जबाबदारीने सांगतो की माझं या काळेवाडीचं एक स्वप्न आहे की या काळेवाडीला या शहरामध्ये एक अतिशय उच्च दर्जा त्या ठिकाणी मिळावा, येथील रस्ते प्रशस्त व्हावे, या ठिकाणी मोठमोठे गार्डन्स व्हावे, या ठिकाणी सर्व सुविधा नागरिकांना मिळाव्या, त्या दृष्टीनेच मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आदरणीय अजितदादावर माझी कुठलीही नाराजगी नाही आहे. केवळ या ठिकाणचं जे स्थानिक नेतृत्व आहे ते सातत्याने कुरघोड्या करतात, त्याच्यामुळं मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
पण तुम्ही आज बीजेपीमध्ये प्रवेश केलाय, पण तुमच्या प्रवेशामुळे अनेकांचे राजकीय गणित बिघडले त्या वार्डामध्ये, त्याविषयी काय सांगा?
आता बघा, शेवटी ही लोकशाही आहे, ज्याला त्याला उभं राहण्याचा अधिकार आहे आणि जो तो आपल्या सोयीनुसार राजकीय गणित आखत असतो. माझं ध्येय एकच आहे की आदरणीय शंकरभाऊ जो काही पॅनल देतील तो पॅनल मी या सर्व जी आज जनता उपस्थित आहेत त्यांच्या वतीनं मी त्यांच्या साक्षीने सांगतो की या जनतेच्या माध्यमातून आजच मी हा पॅनलचा विजय निश्चित करतो. हा माझा अहंकार नाही आहे, पण मला निश्चित खात्री आहे की आम्ही त्या ठिकाणी चारही सीटं या काळेवाडी परिसरातून निवडून आणू आणि कधी नाही ते या काळेवाडी परिसरातून कमळ फुलू, अशी मी या चॅनलच्या माध्यमातून आपणाला सांगतो आणि समस्त काळेवाडीकरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला गेले दहा वर्ष खूप प्रेम दिलेलं आहे. असंच प्रेम या ठिकाणी पक्ष बदलताना प्रचंड वेदना होत होत्या, परंतु विकास खूप महत्त्वाचा आहे. कारण दहा वर्ष जर मी नगरसेवक आहे आणि नागरिकांच्या इच्छा जर पूर्ण करू शकत नसेल तर त्या नगरसेवक पदाला कुठलाही अर्थ राहत नाही. त्यामुळं केवळ नागरिकांच्या आग्रहाखातर आणि विकासासाठी मी भाजपमध्ये गेलेलो आहे.
काही नाराजी असलेला गट तुम्ही त्यांना कसं राजी करता?
बरं, एक
आपल्या प्रभागामध्ये तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता, तुम्हाला.
आज तुम्ही पाहिलं, मी सगळ्यात प्रथम तुम्ही सुरुवातीला जर आले असते या ठिकाणी भाजपचे जे काही इच्छुक लोक होती या परिसरामध्ये कधी नाही ते मी सर्वांना एकत्र केलं, सर्वांच्या हस्ते त्या ठिकाणी मी नारळ फोडलेला आहे. आमच्यामध्ये कुठलीही नाराजी नाहीये आणि जो काही उमेदवार त्या ठिकाणी भाऊ देतील, आत्ताशी माझा प्रवेश झालेला आहे, त्यामुळं पक्ष भाजपचे पक्षश्रेष्ठी ठरवतील मला पण उमेदवारी द्यायची का नाही, कारण हा खूप तथ्यावर चालणारा पक्ष आहे आणि खूप स्ट्रिक्ट पक्ष आहे. त्यामुळं चारही उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील, त्यानंतर जो काय आहे तो निर्णय आपल्या समोर असेल.
तुम्हाला एक लास्टचा प्रश्न विचारतो, काळेवाडी भागासाठी येणाऱ्या का- काळामध्ये आपले प्रामुख्याने विकासात्मक तीन कामं कोणती असतील व जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
माझं सगळ्यात प्रथम ध्येय छत्रपती आपल्या महाराष्ट्र राज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी उभा करायचा आहे. आता ह्या मागे अनेक प्रश्न असतील, परंतु माझं ध्येय एक आहे की ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे पा पाहतो त्यावेळेस एक तरुण पिढीला एक आदर्श आणि त्यांच्याकडनं खूप मोठी प्रेरणा मिळते. त्यामुळे त्यांचा पुतळा उभारणे, त्यानंतर या ठिकाणी रस्ते थोडे कंजेस्टेड आहेत तर रस्ते प्रामुख्याने मोठे करणे, रस्त्यांचा विकास करणे आणि तिसरं प्रामुख्याने काळेवाडी परिसरामध्ये क्रीडांगण आणि दवाखान्याची सोय नाही आहे, तर त्यासाठी देखील क्रीडांग एक मोठं क्रीडांगण मुलांसाठी खेळण्यासाठी आणि दवाखाना किंवा हॉस्पिटल असे माझ्या प्रामुख्याने तीन चार मोठ्या मागण्या आहेत.
नागरिकाला आपण काय आवाहन कराल?
नागरिकांना आपल्या माध्यमातून एकच आव्हान करतो की जरी मी पक्षांतर केलं असलं तरी माझ्यावर विश्वास ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय या भागाचे आमदार आदरणीय शंकर भाऊ जगताप हे प्रचंड हुशार नेतृत्व आहे. आपण पाहिलं विधानसभेमध्ये त्यांनी या परिसराचे अतिशय ज्वलंत प्रश्न त्या ठिकाणी मागील काही दिवसामध्ये मांडलेले आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं त्यांच्या मागं काळेवाडीची जनता त्यांना जे सात हजाराचं कधी नाही ते लीड दिलेलं आहे त्याप्रमाणे ते आमच्या पॅनलला देखील या ठिकाणी लीड देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे पवनानगर असेल किंवा प्रेमलोक कॉलनी असेल, पुन्हा शांती कॉलनी असेल, या ठिकाणी आत्ताच्या डीपीमध्ये ते चुकीच्या पद्धतीने आरक्षण पडलेलं आहे, ते आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी निरस्त करायचं आहे आणि ह्या काळेवाडी परिसरातील गोरगरीब जनतेला आम्हाला त्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. यासाठी मी समस्त काळेवाडीकरांना आव्हान करतो की आपण